मॉर्निंग. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुसडगाव SRPF भरती संदर्भात मिळालेल्या आताच्या गुणाची अपडेट बघणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर 19 तारखेला मित्रांनो काल ही ग्राउंड झालेलं आहेत आणि उमेदवारांना बघू शकता की कशा पद्धतीने गुण देण्यात आलेले आहे. 100 मीटर, 5 किलोमीटर, 1600 मीटर बघा 91, 62, 97 असे तुम्ही इथं गुण बघू शकता. सर्व उमेदवारांना गुण देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो याला 3 इव्हेंट असतात बघा, 5 किलोमीटर असतं, गोळाफेक असतं आणि 100 मीटर असतं. तर मित्रांनो एकूण तुम्हाला बघा 100 गुणांची ही मैदानी चाचणी असते. ठीक आहे मित्रांनो, त्यातून तुम्हाला 95, 97 असे गुण पडायला हवेत आणि तुम्हाला कमीत कमी एवढे गुण असले तर तुम्ही पेपरला क्वालिफाय होऊ शकता मित्रांनो. SRPFचं मित्रांनो राज्य राखीव बल आहे आणि याला जे मेरिट आहे ते खूप टफ लागतं, त्यामुळे जे उमेदवार आहेत त्यांनी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने गुण देण्यात आलेले आहेत उमेदवारांना इथं. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा पॉईंट सांगतो मी तुम्हाला, तुमचा गोळा आउट ऑफ असला पाहिजे, ते तुम्हाला ते 25 मार्क भेटून जातात मित्रांनो. ठीक आहे, गोळा आउट ऑफ कधी असला तर तुम्हाला ते 25 मार्क भेटून जातात. 5 किलोमीटरला तुम्हाला 50 मार्क्स आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि 100 मीटरला तुम्हाला 22 धरून घ्या मित्रांनो. टोटल लावा मित्रांनो. ठीक आहे, 2 2 4 5 5 9 7 9 97 मार्क्स तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने तयारी करा आताच की तुमचं जे ग्राउंड आहे ते खूप टफ असलं पाहिजे आणि तुम्हाला गोळा मेन पॉईंट आहे मित्रांनो, तुमचा गोळा आउट ऑफ असला तर 50 आणि 25 75 ते दोन मित्रांनो, आणि तुमचे 20 मार्क बी तुम्ही घेतले 100 मीटरला तरी तुम्हाला मित्रांनो 95मध्ये तुम्ही पेपरला बसू शकता, क्वालिफाय होऊ शकता. आणि मित्रांनो त्याचं पेपरचं पण कट ऑफ सांगतो मित्रांनो तुम्हाला मी, पेपरचा कट ऑफ कशा पद्धतीने लागू शकतो बघा. तर मित्रांनो बघा, तुम्हाला लेखीला असले, ग्राउंडला असले 95 आणि तुम्हाला लेखीला मित्रांनो, लेखीला तुम्हाला 90 प्लसच असले पाहिजे मित्रांनो, 90 95 असे गुण तुम्हाला लेखीला कधी असले तर तुम्ही SRPFमध्ये मित्रांनो भरती होऊ शकता. SRPFमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं मित्रांनो. त्यामुळे तुम्ही एवढे गुण तुम्हाला त्या पेपरमध्ये हवेत आणि ग्राउंडमध्ये पण चांगले गुण हवेत. तर मित्रांनो SRPF भरतीचा कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपण पोलीस भरती संदर्भात असो, गव्हर्नमेंट भरती संदर्भात असो, नवनवीन माहिती आणि अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली देत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, रेग्युलर वॉच करत चला. आणि मित्रांनो नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने उमेदवारांना गुण देण्यात आलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर चांगल्या पद्धतीने गुण मिळालेले आहे, बहुतेक उमेदवारांना कमी पण असतात. त्यामुळे तुमचा मेन पॉईंट आहे तुमचा गोळा आउट ऑफ असला पाहिजे आणि तुम्हाला ते पुढचं मग तुम्ही गोळा आणि 100 मीटर हे दोन तुम्हाला इव्हेंट चांगले करायचे आहे मित्रांनो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.